बस्ती ही वातदोषाची सर्वश्रेष्ठ चिकित्सा सांगितलेली आहे, पण वातदोषाबरोबरच ती पित्तदोष आणि कफदोष यासाठी देखील उपयोगी ठरते. आयुर्वेदामध्ये बस्तीला अर्धचिकित्सा असं म्हणतात, तर काही आचार्य बस्तीला पूर्ण चिकित्सा असं देखील म्हणतात. बस्ती ही कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, संधिवात, आमवात, गाऊट तसेच पॅरालिसिस, बेल्स पाल्सी, सायटिका अशा अनेक वाताच्या आजारांवर उपयोगी ठरते. तसंच पोट साफ न होणं, Constipation, पोटामध्ये गुडगुड आवाज येणं अशा अनेक पचनाच्या विकारांवर देखील बस्ती उपयोगी ठरते. तसेच ज्यांना भूक लागत नसेल यांसाठी देखील बस्ती ही चिकित्सा उपयोगी आहे. ज्यांना वजन वाढवायचे आहे अशा लोकांसाठी, जे कमजोर आहेत अशा लोकांसाठी भ्रूण बस्ती वापरली जाते. तर ज्यांना वजन कमी करायचे आहेत, जे लठ्ठ आहेत अशा लोकांसाठी लेखन बस्ती ही Panchakarma चिकित्सा वापरली जाते. तसंच थायरॉईड, PCOD, अनेक स्त्रियांचे गर्भाशयाचे विकार जसं की PCOD असेल, PCOS असेल यांसारखे गर्भाशय आणि स्त्रियांच्या विकारांमध्ये बस्तीचा खूप चांगला उपयोग होतो. तसेच मूल न होणं, वंध्यत्व, तसेच पुरुषांमधील देखील शुक्राणूंची संख्या कमी असणे, शुक्राणूंच्या समस्या यासाठी देखील बस्ती ही चिकित्सा उपयोगी ठरते. त्याचबरोबर अनेक त्वचेचे विकार असतील, सोरायसिससारखा ॲटोइम्युन डिसीज असेल, त्वचेवर सुरकुत्या पडणे, केस अकाली पिकणे, केस अकाली गळणे यासारख्या त्वचेच्या आणि केसांच्या विकारांवर देखील बस्ती उपयोगी ठरते. एकंदरीत काय तर अनेक आजारांवर एक उपाय म्हणजे बस्ती. बस्ती ही एक परिपूर्ण Panchakarma चिकित्सा आहे.